माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून आज आपण श्री वाल्मिकीकृत संपूर्ण रामायण अभिवाचन करत आहे. लाभ घ्या, लाभ द्या. चला तर सुरुवात करूया. भाग 14, अयोध्याकांड. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. अभिवाचनात आपण आता श्रवण करतोय. जेव्हा नौका प्रवाहाच्या मध्यावर पोहोचली तेव्हा सीतेने अयोध्येला सुखरूपपणे परत येण्यासाठी गंगामातेकडे प्रार्थना केली. त्यानंतर तिघेजण पलीकडच्या काठावर उतरवल्यानंतर पुढच्या प्रवासाला निघाले. सीतेचे काळजीपूर्वक रक्षण करण्यासाठी मार्गात तिच्या पुढे चालण्याची सूचना रामाने लक्ष्मणाला केली. अशा तऱ्हेने लक्ष्मणापुढे चालत होते. सीता मधोमध आणि राम तिच्या मागून चालत होते. रात्र होताच त्यांनी एका विशाल वृक्षाखाली आश्रय घेतला. सीतेचे रक्षण करण्यासाठी राम आणि लक्ष्मण दोघेही रात्रभर जागे राहिले. त्या रात्री जेव्हा ते बोलत होते तेव्हा लक्ष्मणाने अयोध्येला परतून कैकेयीच्या छळापासून आपल्या मातांचे रक्षण करावे अशी विनंती रामाने लक्ष्मणाला केली. आपल्या दीनवाण्या मातेचा विचार करत मनात येताच राम भावूक झाले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू उघडू लागले. रामाची समजूत काढताना आपण त्यांच्याशिवाय जगू शकणार नाही हे लक्ष्मणाने त्यांना पटवून दिले. शेवटी आपल्याबरोबर राहण्याची रामाने त्यांना परवानगी दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी राम, सीता, लक्ष्मण पुन्हा पुढे निघाले. काही अंतर चालून गेल्यावर ते गंगा आणि यमुनेच्या संगमावर येऊन पोहोचले. तेथे वास्तव्यास असलेले महान ऋषी भरद्वाजांना भेटण्याच्या इच्छेने राम त्यांच्या आश्रमाजवळ पोहोचले. आत प्रवेश करण्यासाठी अनुमतीची वाट बघू लागले. लवकरच ऋषींचा एक शिष्य रामांना अभिवादन करायला गेला. त्यांना आत घेऊन गेला. अनेक शिष्यगणांमध्ये ध्यानस्थ बसलेले भरद्वाज ऋषी रामांना दिसले. रामाने आपली ओळख करून दिली. आपल्या वनात येण्यासंबंधीची पार्श्वभूमी कथन केली. त्यानंतर भरद्वाजाने राम, सीता, लक्ष्मण यांचे सुंदर आदर तिथे केले. कंदमुळे फळापासून बनवलेले विविध प्रकारचे पदार्थ त्यांना वाढले. मग ऋषींनी त्यांना आरामदायक निवासस्थान देऊ केले व ते म्हणाले, हे राम, तुझ्या वनवासाबद्दल ऐकल्यापासून मी तुझ्या आगमनाची प्रतीक्षा करत होतो. माझी इच्छा आहे की तू 14 वर्षे येथे माझ्या आश्रमात शांतपणे व्यतीत करावेत. माझे शिष्य तुमच्या सेवेत असताना तुमची कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही. किंचित हसत राम उतरले, हे ऋषी श्रेष्ठ, आपण अतिशय कृपावंत आहात. तथापि मी तर येथेच राहिलो तर तुमचा आश्रम अयोध्येच्या जवळ असल्या कारणाने मला भेटायला अनेक लोक येथे येतील याची मला भीती वाटते. म्हणून जेथे राहून माझ्या वनवासाची शपथ मला पूर्ण करता येईल असे एखादे निर्जन ठिकाण कृपया सुचवावे.
मग भारद्वाजाने सुचवले, येथून 60 मैलावर असणाऱ्या चित्रकूट पर्वतावर तू जावे. यमुना नदी पार केल्यानंतर श्याम नावाचा एक प्रचंड वटवृक्ष तुम्हाला दिसला. तुम्ही योग्य दिशेने जात आहात असे समजा. संपूर्ण चित्रकूट परिसर कोसळणारे धबधबे, वळणावळणाने जाणारे झरे यांनी सुशोभित आहे. मोरांचे केकारव आणि कोकिळीचे कुंजन तुम्हाला मोहित करेल. सगळीकडे भरपूर फळे आणि मध उपलब्ध आहे. स्वर्गातील गंधमादन पर्वताप्रमाणे ही सुद्धा सात्विक जीवन जगण्यासाठी सर्वोत्तम जागा आहे. भरद्वाज ऋषींच्या आश्रमात एक रात्र व्यतीत केल्यानंतर राम, सीता, लक्ष्मणाने ऋषींचा निरोप घेतला. ते निघाले. त्या दिवशी यमुनेच्या काठी पोहोचल्यानंतर राम आणि लक्ष्मणाने नदी पार करण्यासाठी एक मोठा तराफा तयार केला. प्रवासाच्या मध्यावर आल्यानंतर सीतेने कालिंदीची प्रार्थना केली. पलीकडच्या किनाऱ्यावर पोहोचल्यावर ते लवकरच श्याम नावाच्या वटवृक्षाजवळ आले. सीतेने त्या पवित्र वृक्षाला आदरपूर्वक नमस्कार केला आणि सर्वांनी अयोध्येला सुखरूप परतावे अशी प्रार्थना केली. त्या वटवृक्षाखाली काही वेळ थांबल्यानंतर राम, सीता, लक्ष्मणाने ती रात्र यमुना तीरी घालवली. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी पुन्हा आपला प्रवास सुरू केला. जंगलातून चालत असताना आजूबाजूला दिसणाऱ्या विविध प्रकारच्या झाडाझुडपांबद्दल सीतेने रामाला अनेक प्रश्न विचारले. हातात धनुष्य घेतलेले लक्ष्मण पुढे चालत असताना भोवतालच्या निसर्गातील चमत्काराचे वर्णन करण्यात रामांना मोठा आनंद वाटत होता. अशा तऱ्हेने राम, सीता, लक्ष्मण अखेरीस जेथे फळे, कंदमुळे, मधुर जल, मध यांची रेलचेल होती अशा चित्रकूट पर्वताजवळ पोहोचले. जेव्हा ते वाल्मिकी ऋषींच्या आश्रमाजवळ येऊन ठेपले तेव्हा त्या प्रसिद्ध ऋषींनी त्यांचे आनंदाने स्वागत केले. त्यांनी तेथेच राहण्याची रामांना विनंती केली. रामाने लक्ष्मणांना काही ओंडके आणून एक छोटीशी कुटी तयार करायला सांगितले. थोड्याच वेळात लक्ष्मणाने लाकडी फळ्यांच्या भिंती असलेले साकारलेल्या छपराचे एक सुंदर निवासस्थान बांधले. रामाच्या सांगण्यावरून त्यांचे नवीन घर पवित्र करण्यासाठी लक्ष्मणाने देवतांसाठी करण्यात येणारे सगळे पारंपरिक यज्ञ पार पाडले. रामाने जेव्हा नवीन घरकुलात प्रवेश केला तेव्हा आपल्या निष्कामनाविषयीची सर्व दुःख बाजूला सारून ते आनंदात राहिले. दरम्यान राम निघून गेल्यानंतर त्यांच्यावर त्यांच्या नकळत लक्ष ठेवण्यासाठी गुहांनी हेर पाठवले होते. जेव्हा त्या हेरांनी रामचित्रकूटाला जाऊन पोहोचण्याची बातमी पाठवली तेव्हा सुमंत्र रथावर चढले. अयोध्येकडे परतीच्या दुःखद प्रवासाची त्यांनी सुरुवात केली. 2 दिवसानंतर संध्याकाळच्या वेळी जेव्हा सुमंत्र अयोध्येला पोहोचले तेव्हा त्यांना सर्व नगरी जवळजवळ निर्जन झाल्यासारखी दिसली. प्रत्येकजण रामाच्या विरहाच्या दुःखात पूर्णपणे बुडून गेला होता. त्यानंतर जशी सुमंत्राच्या परतण्याची बातमी सर्वत्र पसरली तसे हजारो नागरिक रस्त्यावर आले. त्यांच्या भोवती गर्दी करून उभे राहिले.
आपल्या प्रिय राजपुत्राबद्दल काही बातमी ऐकण्याच्या आशेने सुमंत्राच्या बोलण्याची ते आतुरतेने वाट पाहू लागले. त्यांच्या आतुर चौकशीला उत्तर देत सुमंत्र म्हणाले, गंगेच्या किनाऱ्यावर पोहोचल्यानंतर कमलनयन रामाने मला परत पाठवले. त्यांच्या रक्षणार्थ मला पुढे येऊ न देता सीता आणि लक्ष्मणासह राम पुढचा प्रवास वनातून पायीच करणार आहे. भगवंत आता परत येणार नाही हे कळून चुकताच काही नागरिकांची शुद्ध हरपली, तर सर्वजण विलाप करू लागले. ते म्हणाले, आम्ही भगवान रामचंद्राला पाहू शकत नाही म्हणून आमचा धिक्कार असो. अरे रे रे, आम्ही त्यांना गमावून बसलो, परंतु त्यांची प्रेमळ दृष्टी, मधुर वाणी आम्ही कधीच विसरू शकणार नाही. आम्ही त्यांचे पुन्हा पुन्हा केव्हा दर्शन घेऊ शकू? एक पिता जसे आपल्या पुत्राची सर्वतोपरी काळजी घेतो, तसेच रामाचे प्रजेच्या कल्याणाकडे लक्ष असायचे हे आठवून प्रजाजन दुःखाने अधिकच व्याकुळ झाले. नंतर सुमंत्राने शोकाकुळ महाराज दर्शनांना भेटण्यासाठी भगवंताचा संदेश त्यांना देण्यासाठी राजप्रसादात प्रवेश केला. सुमंत्राकडून रामाविषयी ऐकत असतानाच रामाच्या विरहाने महाराजांची शुद्ध हरपली. महाराजांना सावरत असताना कौशल्येलाही मूर्छा आली. तिलाही त्याचप्रमाणे सावरावे लागले. सुमंत्र काही बोलण्यापूर्वी राणी महाराजांना म्हणाली, आपण आता का म्हणून शोक करीत आहात? आपल्या पुत्राला निर्धारपणे वनात पाठवणारे ते आपणच आहात. ज्यांच्या ठाई सर्व सत्य वास करते अशा आपल्या पुत्राऐवजी आपण सत्याला अधिक किंमत दिली. महाराज उठा, नाहीतर आपले अनुयायी आपल्या कृतिशील शहाणपणाविषयी शंका करू लागतील. जर आपण असाच शोक करीत राहिला तर रामाच्या विरहाच्या वनव्यात आपली प्रजा राख होऊन जाईल. कौशल्याच्या धारदार शब्दाच्या पटकाऱ्याने महाराजांना भान आले. महाराज दशरथ मग म्हणाले, सुमंत्रा, राम जाताना काय म्हणाला हे कृपा करून सांग. तो कुठे राहतो आहे, काय खातो? इतके वर्ष त्याला वैभवात राहण्याची सवय होती. सुकुमारी सीता वनातील वातावरणात कशी बरे राहत असेल? तिची कोमल काया नक्कीच काट्यांचे ओरखडे, सूर्याची उष्णता सहन करू शकणार नाही. माझा प्रिय पुत्र लक्ष्मण कसा आहे? त्याला कोणत्या खडतर परिस्थितींना सामोरे जावे लागते? तो काय बरे खातो? त्यांनी माझ्यासाठी काही निरोप पाठवला आहे काय? हे सुमंत्रा, तुझ्या उत्तराच्या बळावरच मी जिवंत राहू शकेन. महाराज दशरथाचे प्राण रामाविषयी काही ऐकण्यानेच राखले जाणार होते हे सुमंत्र जाणून होते, म्हणून त्यांनी पुढील प्रमाणे कथन करण्याला सुरुवात केली. निरोप घेताना रामाने मला अयोध्येला परतून आपली व भरताची सेवा करण्याची सूचना दिली. रामांना फक्त आपल्याच हिताची काळजी, म्हणून आपण कैकेयीला दिलेल्या वचनाची पूर्तता झाली पाहिजे असा त्यांचा आग्रह. त्यांनी मला माता कौशल्येला सांगायला सांगितले की तू सुखरूप आहे, याशिवाय हे माते, तुझ्या पुत्राने विनंती केली आहे की तू धर्माची कास धरून राहावे. जशी भगवंताच्या श्रीविग्रहाची सेवा करशील तशीच आपल्या पतीच्या चरण कमळाची सेवा करशील. याशिवाय त्यांनी हे सुद्धा सांगितले की तू पद आणि वरिष्ठतेमुळे उत्पन्न झालेल्या अहंकाराचा, अहंभावाचा त्याग करून कैकेयीला आपल्यापेक्षा श्रेष्ठ मानावे. त्याचप्रमाणे हे राजशू, भरताच्या राज्याचा उत्तराधिकारी म्हणून अविलंब अभिषेक करावा अशी त्यांनी आपणास विनंती केली आहे. भरत जरी वयाने लहान असले तरी ते राजा आहे म्हणून त्यांना यथायोग्य सन्मान व्हायला हवा. रामाने मला भरतांनाही संदेश देण्यास सांगितले आहे. त्यांची अशी विनंती आहे की त्यांनी कौशल्या सुमित्रेची स्वतःच्या मातेप्रमाणे काळजी घ्यावी. एवढेच नव्हे तर हे सम्राटा, मला आपल्याला हे सांगायलाच हवे की दीनवाणी सीता नुसती स्तब्ध गोंधळलेल्या अवस्थेत उभी होती, दीर्घ उसासे टाकत होती. अशी आपत्ती तिने यापूर्वी कधी अनुभवलेली नाही. तिने काही निरोप पाठवला नाही. तथापि मी जायला निघालो तेव्हा तिने राजरथाकडे बघितले. अचानक तिचा बांध फुटला. नमस्कार करून मी निघालो, पण माझे अश्व भरकटत राहिले, कारण त्यांनाही अश्रूंमुळे दिशेनाशी झाले होते. हे महाराज राज, मी अयोध्येला परतत असताना कोसल राज्यातले सर्व स्थावर जंगम जीव रामाच्या विरहामुळे दयनीय अवस्थेत असलेले मला दिसले. रामाच्या विरहाच्या तीव्र दुःखामुळे वृक्ष, फुले, फळे सुद्धा शोकग्रस्त होऊन सूक्ष्म झालेली आहेत. नद्या, तलाव कोरडे पडले. वन्य प्राणी जंगलात फिरत नाहीत. सरपटणारे प्राणी त्यांचे अन्न शोधत नाही. तळ्यातली कमळाची फुले, मासे नष्ट झाले. आपल्या संपूर्ण राज्यातील सर्व नगरांमधील बागा उजाड झाल्या. त्यात गाणारे पक्षी उडून गेलेले. एवढे काय, पण रामाशिवाय रथ येथे येताना पाहून नागरिकांची जवळजवळ शुद्ध हरपल्यासारखी अवस्था झाली आहे. अयोध्या वासियांनी अनुभवलेले स्तंभित अवस्था तेव्हाच दिसून येते जेव्हा भक्त भगवंतासाठी अतीव दुःख, भय, आश्चर्य, शोक, क्रोध अनुभवतात. अशा अनेक भक्तांची उदाहरणे आहे जे भगवंताचा विरह होण्याच्या कल्पनेने मूर्छित झाले होते. भगवान कृष्णाच्या लीला काळात वृंदावनातल्या गोपी बऱ्याचदा स्तंभित होत असत. गो बालक, वडीलधारे लोक, गायी यांना जेव्हा वाटायचे की कृष्ण कालियाकडून इतर एखाद्या राक्षसाकडून मारला जाईल तेव्हा तेही स्तंभित होत. तोंडातून शब्द न फुटणे, जडत्व, शून्यत्व, भगवंताच्या विग्रहाची तीव्र जाणीव ही सर्व या अवस्थेची लक्षणे. अशा महाभावाचा आस्वाद तेच भक्त घेऊ शकतात ज्यांच्या ठाई भौतिक इच्छा उरलेल्या नाहीत, ज्यांनी आपले वर्चस्व परमेश्वराच्या चरणी समर्पित केले आहे.
वृंदावन वासियांप्रमाणेच अयोध्यावासी सुद्धा दिव्य प्रेमामुळे स्तंभित झालेले होते. सुमंत्राचे शब्द ऐकून महाराज दशरथ शोकाने अधिकच व्याकुळ झाले. दुःखाच्या आवेगात त्यांनी जाहीर केले, राम जेथे राहतो तेथे तू मला घेऊन चल किंवा कसेही करून त्याला इकडे घेऊन ये, नाहीतर मला मृत्यू येईल. मी दुःखाच्या महासागरात बुडून गेलो आहे. कैकेयीला मी दिलेले दोन वर या महासागराचे तट आहेत. रामाच्या वनवासाचा कालावधी ही त्यांची सीमा आहे. माझे श्वास निश्वास त्यांच्या लाटा भोवरे आहेत. कौशल्या इतरांच्या अश्रूंच्या वाहणाऱ्या नद्या या महासागराला अधिकच क्षुब्ध करीत आहेत. दुःखा वेगाने हात जोडणे म्हणजे माशांचा त्या महासागरातील विलास आहे. पिंजारलेले केस या समृद्धी वनस्पती. आमचे मोठ्याने रडणे म्हणजे त्या महासागराची गर्जना. ज्यांच्यामुळे अश्रुधारा वाहू लागतात तो समुद्रातील वनवानल म्हणजे कैकई. मंथरेचे शब्द या महासागरातल्या पाण्याला व्यापणाऱ्या मगरीसारख्या. आपले बोलणे संपल्यावर महाराज दशरथ पुन्हा बेशुद्ध झाले. शोकाने जवळजवळ वेडी झालेली कौशल्या भूमीवर गडबडा लोळू लागली. दुःख वेगात राणी आक्रोश करू म्हणू लागली, हे सुमंत्रा, तुम्हाला लगेच महाराज रामाकडे ने, नाही तर मी नक्की मरेन. राणीचे समाधान करण्यासाठी सुमंत्र आता फक्त एवढेच बोलू शकले, महाराणी, राम हे सीता आणि लक्ष्मणाच्या सानिध्यात असल्याने वनात राहून देखील त्यांचा काळ अगदी सुखात चाललाय, सुखात जाईल. तेव्हा कौशल्या सर्वात ज्येष्ठ पत्नी असूनही तिने महाराजांना उद्देशून पुढील प्रमाणे बोलायला सुरुवात केली. माझ्या पुत्राला वनवासात जायला लावून आमच्यावर दुःखाचा हा परत कोसळण्यास तुम्हीच कारणीभूत आहात. तुम्ही स्वतःचा पुत्र त्याच्या नाजूक पत्नीविषयी एवढे कसे कठोर होऊ शकता? टणक जमिनीवर राम आणि सीता कसे झोपू शकेल? नुसती कच्ची फळे कंदमुळे खाऊन ते कसे जगू शकतील? गोठवून टाकणारी थंडी, वारे, मुसळधार पाऊस यांच्या माऱ्यामुळे ते कसा टिकाव धरतील? जंगलात रात्रीच्या वेळी भक्ष्याच्या शोधात फिरणाऱ्या भयानक प्राण्यांपासून ते आपले संरक्षण कसे करतील? रामाने जरी या सर्वांवर मात केली, 14 वर्षानंतर तो अयोध्येला परतला तरी त्याला सिंहासन परत द्यायला भरत कदापि तयार होणार नाही. खरे तर भरताने जरी राज्य देव केले तरी जे राज्य आधीच धाकट्या भावाने उपभोगलेले आहे त्याचा राम अजिबात स्वीकार करणार नाही. तुमच्यासारख्या अधम पती मिळणे हे माझे दुर्भाग्य होय. स्त्रीला पहिला आधार पतीचाच म्हणून, परंतु तुम्ही पूर्णपणे कैकेयीच्या नियंत्रणाखाली असल्याने मला आसराच दिलेला उरलेला नाही. स्त्रीचा दुसरा आधार तिचा पुत्र, परंतु मला त्याच्यापासून वेगळे करण्यात आल्यामुळे आता माझा नक्कीच सर्वनाश होईल. कौशल्येचा विलाप इतका क्लेशदायक होता की महाराज दशरथाची शुद्ध हरपली. तेव्हा कौशल्येला कळले की आपल्या शब्दांनी आपल्या पतीला किती त्रास होत आहे आणि तिचे हृदय द्रवले. महाराज जेव्हा शुद्धीवर आले त्या दोघांमध्ये समेट घडून आला. त्याने पुढील कथा सांगितली.
कुठली कथा सांगितली पुढील तर बघूया आपण पुढच्या भागात. आता या ठिकाणी हा भाग संपवूया. जर श्रवण केले तर जय श्रीराम लिहायला विसरू नका. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.